एकतर्फी प्रेम हे घातक असतं, यात रक्तपात घडू शकतो. त्यामुळे अशा प्रेमापासून दोन हात लांब राहा, नाहीतर कोण कधी कसा घात करेल हे सांगता येत नाही. उपराजधानीत एकतर्फी प्रेमात प्रियकर हैवान बनला आणि त्याने अगदी आरामात फिल्मी स्टाईलनं प्रेयसीच्या प्रियकराचा काटा काढला. फूस लावून भेटायला बोलवलं आणि जाळ्यात कोळी अडकावा तसा हा प्रियकर अडकला आणि त्याचा खेळ खल्लास झाला. मानवी संबंधांची ही एक अशी काळी बाजू आहे जी पाहून धक्का बसल्याशिवाय राहत नाही.
चंद्रपुरात एक फुल दो माली, एका प्रेयसीसाठी भिडले दोन प्रियकर. प्रतिस्पर्ध्यावर प्रेम, अल्पवयीन मुलाचा सुडाचा गेम. जुन्या प्रेयसीवर खार, प्रियकरावर सपासप वार. एक जगातून गेला, दुसरा जेलमध्ये पोहोचला. दोघात तिसरा नातं विसरा. नागपुरातील कळमेश्वर ब्राह्मणीत खळबळ उडाली आहे. इथल्या नवजीवन कॉलनीतील ही दृश्य पहा. पोलीस आलेत, पंचनामा सुरू आहे. परिसराची शांतता भंगली आहे. प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घ्या. मुलीवर असलेल्या एकतर्फी प्रेम प्रकरणांमधून एका सोळा वर्षीय युवकानं एकोणीस वर्षीय युवकाची चाकून भोसकून हत्या केली. ही हत्या मुलीनं घडवून आणल्याचा आरोप होतोय. दिनांक सहा एप्रिल दोन हजार एकोणीस, वेळ दुपारी एक वाजता. ठिकाण ब्राह्मणी नवजीवन कॉलनी, नागपूर. एका सोळा वर्षीय अल्पवयीन बालकाचे एरला येथील एका एकोणीस वर्षीय मुलीसोबत प्रेमसंबंध होते. मध्यंतरी त्यांचा ब्रेकअप झाला आणि तिची तुषार जोडेसोबत ओळख होऊन मैत्री झाली. तुषारनं तिला नवजीवन कॉलनीतील सिद्धिविनायक गणेश मंदिराजवळ फोन करून भेटायला बोलावलं. ते दोघे सहा तारखेला दुपारी एक वाजताच्या सुमारास मंदिराच्या परिसरात असलेल्या झाडाखाली बोलत असल्याची माहिती अल्पवयीन मुलाला मिळाली आणि तो मंदिर परिसरात पोहोचताच त्याला दोघेही बोलत असल्याचं दिसलं. मग काय, चिडलेल्या या मुलानं मुलीसमोरच तुषारसोबत भांडायला सुरुवात केली. काही वेळातच त्यानं चाकू काढून तुषारच्या मान आणि पाठीवर सपासप वार केले. तो खाली कोसळताच त्यानं तिथून पळ काढला.
दिनांक सहा चार दोन हजार एकोणीस रोजी बारा साडेबारा वाजताच्या सुमारामध्ये यातील जो मृतक तुषार झोडे आहे याच दोन मुलांनी चाकूने मारहाण करून त्याचा मृत खून केलेला आहे. आणि यामध्ये एक अल्पवयीन विधिसंघर्षग्रस्त बालक आहे आणि त्यानेच त्याला चाकूने वार करून मारलेला आहे आणि त्याचा जो दुसरा एक साथीदार आहे तो मेजर आहे.
दुपारची वेळ असल्यामुळे परिसरातील सर्वजण आपापल्या घरी बसले होते. मुलीनं आरडाओरड करायला सुरुवात केली, मात्र मदतीला कोणीही धावून न आल्यामुळे शेवटी तिनं पोलीस आणि रुग्णवाहिकेला फोन करून बोलावून घेतलं. मात्र तुषारच्या पोटामध्ये जास्त प्रमाणात जखम झाल्यामुळे त्याला नागपूर येथील मेयो रुग्णालयात उपचारांसाठी दाखल करण्यात आलं. या ठिकाणी रुग्णालय प्रशासनानं तुषारला तपासणीअंती मृत घोषित केलं. या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच त्यांनी घटनास्थळ गाठलं. कळमेश्वर पोलिसांनी हत्येचा गुन्हा नोंदवून फरार झालेल्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलं. या घटनेची माहिती शहरांमध्ये पसरताच घटनास्थळी मोठ्या संख्येनं नागरिकांनी गर्दी केली होती. खुनी हा आई वडिलांचा एकुलता एक मुलगा होता. त्यानं इयत्ता नववी पासून शिक्षण सोडलं होतं. मात्र शिक्षण नसल्यामुळे तो गुन्हेगारीकडे वळला आणि अमरावती शहरातील पोलीस ठाण्यात त्याच्यावर गुन्ह्यांची नोंद होती.
दोघांनाही आपण त्याच्यामध्ये विधी संघर्षग्रस्त बालकाला ताब्यात घेतलेला आहे आणि जो मेजर आहे तो आपण अटक करून त्याला पी सी आर घेतलेला आहे आणि याला बाल निरीक्षण गृहामध्ये आपण आतापर्यंत पाठवलेला आहे. तपासादरम्यान प्राथमिक अंदाज असा आहे की हा प्रेम प्रकरणातून झालेला असावा, परंतु आता पूर्ण तपास समोर आल्यानंतर यामधल्या सर्व बाबी उघड होतील, त्या दृष्टीने आपण आता तपास आपला सुरू केलेला आहे.
वयाच्या सोळाव्या वर्षी त्यानं केलेल्या या हत्याकांडामुळे त्याचं तर आयुष्य उद्ध्वस्त झालंच, पण त्याच्या या कृत्यानं I T I मध्ये शिकणाऱ्या एका हुशार विद्यार्थ्याचा हकनाक बळी गेला. यालाच म्हणतात एकतर्फी प्रेमाची खुनी बाजू. जेवढी हवी हवीशी तेवढीच घातक. Nilesh Dahat, T V nine Marathi, Chandrapur.